साऱ्याच्या क साऱ्याच्या चुगल्या करते आहे, स्वतः आले की गप बसते. बघ आता बब्या, खोड्या कोण करतं? शंभू. अयो बाबा, तुझंच खरं आहे. ब्राउनी, ब्राउनी करते का? ब्राउनी खोड्या करते बब्या? करते ना? हो. आणि हुशार तू एकटाच आहे ना घरामध्ये? हं? तू एकटाच आहे ना हुशार? हो. काय बब्या, आणि खोड्या नाही ना करत तू? खोड्या करतो का? झाला शांत, झाला शांत. त्याच्यावर ते आले की तो कधीच हा म्हणणार नाही, हाय ना बाब्या? दुसऱ्याचे नाव घेतले की लगेच हो बोलतो. शंभू करतो ना खोड्या बाब्या? बघ आहे का कसं आहे. आई बी आई म्हणती बाबड्या हुशार आहे, खरं बोलतो. हे खरं बोलतोय का? अरे हे ब्राउनी, ब्राउनी करते ना खोड्या? तुला मानलं, हात जोडू का तुला? काय करायचं पोराचं, अवघड विषय बाबा. बाबड्या सोडू का बाहेर तुला? जाऊ जातो बाहेर. हा येऊ, लय डेंजर आहे बाबा हे पोरग. करामती पोरग आहे, करामती करामती. बाबड्या तू खोड्या करतो ना साऱ्यांना. बाब्या काय झालं? हा अरे परसे पुसते ते, थांब की जरा दोन मिनिटे. शंभू काय काय हो, थांब जरा, नाही तर बाहेर जाऊन कुठं नाही करता तुम्ही. तुम्ही काय भारी येत पोरं, आवली पोरं आहेत आपले. अरे बाब्या, हा अरे जायचंय बाहेर, थांब की थोडं. फरशी पुसती म्हणे ती, तुम्ही त्यात उड्या मारता जाऊन परत. हा काय फरशी पुसती, <laughs> फरशी पुसती ती. अरे हो माहिती आहे मला जायचंय बाहेर, पण बाहेर फरशी पुसती ती. मग तुम्ही जाऊन कसं करता तुम्ही मग? इकडून तिकडं उड्या मार, त्या मॉपला पकड. म्हणून थोडं दोन मिनटं थांब जरा. हा Babdya, हा अरे नाही थांब जरा, जायचंय, थांब जरा, थांब.
बाहेर फरशी पुसायचं चालू आहे. आता एवढे येड्यावानी करतात ना, बाहेर जाऊन उड्या मारणार, हटकून पाण्यात फरशीवर उड्या मारणार, मोपला पकडणार. अरे बाब्या करतो ना कुठं नाही असले? हां, मग तू बनणारच करतो म्हणून. जायचं का मग पकडायला? सोडू का? हां, सोडू का? सोडू बाहेर? सोडू का बाब्या बाहेर? सोडू का तुला? अरे <laughs> ब्राउनी तुला होय ग? ते बघ, ते तयारच आहे. त्याला बाहेर कधी जातोय आणि कधी उड्या मारतोय झालंय. पण थांबा जरा, वाळू द्या ते बाहेरचं. एक नंबर करा करा मग ते पोर आहे ते. बाबड्या, ए बाब्या, बबी, करामती कोण आहे तुमच्यात? करामती कोण आहे? करामती कोण आहे बाबा तुझ्यात? तू का शंभो? अयो, ब्राउनी, ब्राउनी आहे का करामती? कुठाने कोण करतं घरात? हां, ब्राउनी करते. तू नाही ना करत बाब्या? तू अजिबात करत नाही, तू गरीब आहे ना? तू करतो का खोड्या? हम्म, तुझ्या आल्या गप बसणार. शंभू करतो का खोड्या बाब्या? शंभू बघ आहे का कसं क- चुगल्या करतय. आणि ब्राउनी करते का? हां, ब्राउनी करते का बाबा खोड्या? हां, काय हिरो आहे. आणि ही तू करतो का खोड्या? बबड्या, तू खोड्या करतो? काय बोलायचं याला.